नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जास्त झंझट न करता, एकही तेलाचा थेंब न वापरता झटपट होणारी तांदळाच्या पिठाची कुरडई. अगदी कमी वेळेमध्ये ही तांदळाच्या पिठाची कुरडई तयार होते आणि अजिबात जास्त वेळ लागत नाही या कुरडई बनवण्यासाठी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर तांदळाचं पीठ आपल्याला घेताना तांदूळ पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ते फॅनखाली वाळवून घ्यायचे आणि नंतर गिरणीतून दळून घ्यायचे. तेच इथे मी पीठ वापरलेलं आहे. तर इथे मी तांदळाचं पीठ 2 वाटी घेतलं आहे आणि एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे मी 4 वाटी पाणी घेते. तर 2 वाटी तांदूळ पीठ, तर त्यासाठी 4 वाटी पाणी हे योग्य प्रमाण आहे. पाणी छान असं गरम करून घ्यायचं आहे, व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि यामध्ये 1 चम्मच पापडखार घालून घेते. जर तुम्हाला पापडखार घालायचा नसेल तर खायचा सोडा 1 चम्मच घातला तरीसुद्धा चालेल. अर्धा चम्मच मीठ घालायचं. मीठ थोडंसं कमीच घालायचं कारण पापडखारमध्ये मीठ असतं. व्यवस्थित उकळी काढून घेतल्यानंतर पीठ घालून घ्यायचं आहे. एका हाताने पीठ घालायचं आणि एका हाताने चम्मचने व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं. यामध्ये अजिबात गुठल्या ठेवायच्या नाही आहेत पिठामध्ये आणि गुठल्या झाल्यास तर काही हरकत नाही, त्या चम्मचने आपल्याला व्यवस्थित अशा फोडता येतात. तर व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं. अशा पद्धतीने इथे मी एकजीव करून घेते. खरंच माझी रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटांनंतर वाफ काढून घेतली आहे. हे बघा, मस्त असं आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. तर गरम असतानाच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक थैली घेतलेली आहे, प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आणि त्यामध्ये सर्व पीठ आपल्याला हे गरम असतानाच घालून घ्यायचं आहे. म्हणजे असं केलं ना की पीठसुद्धा पटकन असे मळल्या जातं आणि पटापट मळल्या जातं, अजिबात ते कोरडे पडत नाही. जर कोरडे पडले ना पीठ तर त्याच्या कुरडया व्यवस्थित येत नाही. त्यामुळे थैलीमध्ये घालायचं, पिशवीमध्ये अशा पद्धतीने घालायचं आणि पीठ व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मळून घ्या, खरंच खूप छान होतात अशा पद्धतीने पीठ मळल्यानंतर कुरडया आणि जास्त मेहनतसुद्धा घ्यावी लागत नाही मळण्यासाठी पीठ, तर आणि हाताला आपल्या चटकेसुद्धा लागत नाहीत. तर अशा पद्धतीने इथे मी व्यवस्थित असं हे पीठ मळून घेतलं आणि इथे पाहताय खूप मऊ असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे जेवढं लागेल तेवढंच हे मी पीठ यामधले काढून घेणार आहे. तर चकलीच्या साच्याला शेवईची जी चकती असते ती इथे मी लावून घेतलेली आहे आणि अजिबात तेलाचा किंवा पाण्याचा इथे मी हात लावलेला नाही आहे साच्याला आतमधून. जर तुम्हाला वाटलंच तर इथे पाण्याचा हात थोडासा लावला तरीसुद्धा चालेल. आणि हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. तर थोडंसं गरमच आहे कारण पिशवीमध्ये असल्यामुळे पीठ आपलं गरमच राहिलेलं असतं आणि त्यामुळे गरम असतानाच त्याची कुरडई छान अशी पडली जाते. तर इथे पाहताय चिकटसुद्धा आहे पीठ. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ हवं आहे. थोडंसं पाण्याचा हात इथे मी लावून घेते कारण व्यवस्थित असं दाबून पीठ भरून घ्यायचं म्हणजे कुरडई पाडताना अजिबात अधेमध्ये तुटत नाही. तर पीठ राहिलेले पीठसुद्धा पिशवीमध्ये व्यवस्थित हे असं ठेवायचं आहे, म्हणजे गरमच राहील आणि व्यवस्थित कुरडया पाडता येतील बाकीच्या. तर साच्याचं झाकण व्यवस्थित असं लावून घ्यायचं अशा पद्धतीने आणि आपल्याला कुरडई पाडून घ्यायची आहे. तर इथे मी कॉटनच्या कापडावरती पाडून घेते. जर तुम्ही कॉटनच्या कापडाऐवजी प्लास्टिकच्या सीटवरती पाडलात तरीसुद्धा चालेल. व्यवस्थित अशी पाडून घ्यायची. तर कुरडई पाडताना पहिली कुरडई बाहेरून अशी गोल गोल करत नंतर आतमध्ये पाडून घ्यायची, व्यवस्थित अशी पाडून घ्यायची. अशा पद्धतीने इथे मी कुरडया सर्व पाडून घेणार आहे आणि ह्या कुरडया पंख्याच्या हवेखालीच इथे मी 2 दिवस सुकवणार आहे आणि नंतर त्या कवळ्या उन्हामध्ये ठेवणार आहे, कारण बाल्कनीमध्ये थोडंसं ऊन येतं सकाळचं, त्या उन्हामध्ये इथे मी वाळवून घेणार आहे. तर इथे पाहताय खूप छान अशा आपल्या कुरडया तयार झालेल्या आहेत. वाळवून घेतल्यात इथे मी 2 दिवस पंख्याखाली आणि 2 दिवस उन्हामध्ये अशा मी वाळवून घेतलेल्या आहेत. खरंच खूप छान झाल्या आहेत आणि कुडकुडीत अशा तयार झालेल्या आहेत. तर यातल्या मी काही कुरडया तुम्हाला तळून दाखवते. तर त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये 2 मोठे चम्मच तेल घालून घेतले. तेल छान गरम करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला कुरडई व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. तर इथे एक कुरडई सोडून घेते. तर इथे पाहताय खूप छान अशी आपली कुरडई फुललेली आहे. जास्तच जर तेल गरम असेल तर गॅस बंद करायचा आणि नंतर कुरडई आपली घालून घ्यायची आहे. तर इथे पाहताय खूप छान अशी फुललेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कुरडया बनवून पहा, खरंच खूप छान होतात आणि एकही तेलाचा थेंब न वापरता आपण कुरडया बनवलेल्या आहेत. तर वर्षभरासाठी अशा पद्धतीने तुम्ही ह्या साठवून ठेवू शकता. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.